आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीला हवी आहे शरद पवारांची साथ. गेल्या काही दिवसांपासून पुणे महापालिकेच्या निवडणुकींमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार याबाबतच्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासोबत पुण्यात पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आता या चर्चांना विराम मिळाला असून आम्ही महाविकास आघाडीसोबतच निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट केले आहे. मात्र या सर्व परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्यासाठी इतकी आग्रही नेमकी का? पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार याबाबत चर्चा सुरू झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील काही नेत्यांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याचे देखील सांगितले जात होते. अजितदादांच्या सोबत गेल्यास पक्षाला ताकद मिळेल आणि निवडणूक सोपी जाईल अशा भूमिकेत काही नेते होते. मात्र या सर्व घडामोडींमध्ये शरद पवारांच्या पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे मात्र या आघाडीला टोकाचा विरोध केला. आघाडी झाल्यास आपण थेट राजकीय संन्यास घेऊ असा निर्वाणीचा इशारा देखील त्यांनी दिला. प्रशांत जगताप यांच्या या टोकाच्या भूमिकेनंतर खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील पुण्यातील शरद पवारांच्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांना फोन करून नेमका प्रशांत जगतापांचा विरोध का अशी विचारणा केली असल्याचं देखील सांगितले जात आहे. त्यामुळे अजित पवार देखील पुणे महापालिकेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जायला उत्सुक असल्याचं बोललं जात आहे. शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सुरुवातीपासूनच अजित पवारांकडे भाजपसोबत युती करण्यासाठी आग्रह धरला होता. या आग्रहानंतर अजित पवार यांनी आपल्या वरिष्ठ नेत्यांना फटकारलं.